चार मध्यमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून ही निवडणुकीला अवघा होतो गेले चार महिने हजारोकर एकरचे परिश्रम करत आहे काल मतदान झालं या मतदानामध्ये कॉम्रेड आडम असतात सात आठ हजार मताने कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार ही काळ्या दगडावरची वेग आहे कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून जनतेने नोटाला ला लाथाडलं जेवणाला लाथाडलं गुंडगिरीला टक्कर दिलं पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भय पटेल मत त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र फुटे त्याने एकोणीस आणि वीस तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खुटं नाटक खुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आडम मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे अशा पद्धतीच्या बातम्या रात्री अडीच वाजता प्रसारित करू व्हॉट्सअप वर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी अमेरशे शहर कमिटीचे सभासद अॅडव्होकेट अनिल सावंत अनिल वासव यांनी या संबंधी रात्री साडेतीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरकडे के तक्रार केली साडेसहा वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली परंतु एक वाजेपर्यंत कोविसा खंड कोणता एकुलासा झाला नाही मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आठोकाट प्रयत्न त्याने केला म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीने शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो परंतु आज रजेवर असल्यामुळं आरडीसी निवेदन दिलेलं आणि माझी मागणी आहे श्री देवेंद्र कोटे यांच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे अशा पद्धतीची त्यांना ते ताबडतोब तुरुंगात दाबलं पाहिजे इतकंच नाही आमची मागणी आहे एकोणीसशे एक्कावन्न लोकप्रतिनिधी दे कायद्यानुसार दे देवेंद्र कोटे यांना सहा वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करीत आहोत सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माहीत टिफिन्स अँड डायनिंग मध्ये चिकन बिर्याणी फक्त पंचाहत्तर रुपये चिकन आचार शंभर रुपये चिकन खिमा शंभर रुपये चिकन कोफ्ता शंभर रुपये चिकन थाळी शंभर रुपये राईस प्लेट साठ रुपये पनीर मसाला साठ रुपये पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये पनीर बटर मसाला पासष्ट रुपये काजू करी सत्तर रुपये अंडा बिर्याणी साठ रुपये अंडा करीब पंचेचाळीस रुपये आ हा हा ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर मग अशा स्वादिष्ट रुचकर ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग हुमा मेडिकल समोर सात रस्ता सोलापूर संपर्क नाईन सिक्स थ्री सेवन डबल सेवन सेवन एट वन एट